तिकडे मागे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेलो आहे कोल्हापूरला. आता इथे जे जे दर्शन आहे ते तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. आणि ही पिकनिक आमची फॅमिलीसोबत आहे, तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओमध्ये कोण कोण सोबत आहे ते. आम्ही आलो आहोत गणपती मंदिरजवळ, सिद्धिविनायक गणपती मंदिर jaysingpur हे इथं मंदिर आहे. आणि हा बघा दक्ष आणि आमची फॅमिली, मम्मी पप्पा मनीष सुप्रिया. चला आता मंदिरात जाऊया. हे बघा इथं मंदिर आहे आणि मंदिर बघा किती मस्त बनवलं आहे, रचना बघा किती मस्त आहे. इथे उंदीर मामा, ह्यांच्या कानात बोलायचं असतं, कानात बोलायचं असतं असेच. इथे हत्ती आणि इथे मंदिर, हा एंट्रन्स आहे. चला इथे दर्शन घेऊन आतमध्ये जाऊया. तर मूर्ती आहे बघा, उजव्या संडीची मूर्ती आणि ही अशी रचना आहे. आणि इथे अष्टविनायकाच्या मूर्ती आहेत सर्व, पूर्ण मंदिरला राऊंड. सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, पाळी, वरदविनायक, महाड, चिंतामणी, थेऊर, थेऊरचा चिंतामणी, गिरिजात्मक लेण्याद्री, त्याच्यानंतर महागणपती रांजणगाव, रांजणगावचा महागणपती. आणि इथे आठवा गणपती विघ्नेश्वर ओझर, ओझरचा विघ्नेश्वर. आणि हे इथे मंदिर, आतमध्ये उजव्या सोंडेचा गणपती आहे, पण ॲक्च्युली आतमध्ये फोटो अलाउड नसल्यामुळे दाखवतो दाखवता येत नाही आहे. आणि अशी रचना आणि आमचे सगळे फॅमिली मेंबर. चला आता आमचं दर्शन झालेलं आहे सुंदर असं, मन प्रसन्न झालं दर्शन करून. आता आम्ही जाणार नेक्स्ट मंदिरामध्ये, बघूया आता कुठलं द कुठलं मंदिर आहे ते. आणि इथे असं आजूबाजूला वातावरण, घंट्याचा आवाज आहे का, घंट्याचा आवाज आहे का, हे चारही बाजूने असं सुंदर असं वातावरण. आणि हे गणपती मंदिर, उजव्या सोंडेचा गणपती. जोरात वाजव. गेट आहे. आता आम्ही आलो आहोत नृ-, नृसिंहवाडी दत्त मंदिर, इथं आतमध्ये.
आज गर्दी बघा किती आहे इथे दत्त मंदिरामध्ये. इथे गर्दी बघा किती आहे, वरतून लाईन आहे. हा दक्ष आणि इथे पाठीमागे कृष्णा नदी. चला आता आमचं दर्शन झालं चांगलं. इथे आम्ही आलो कृष्णा नदीजवळ. हे पूर्ण कृष्णा नदी आणि खाली बघा इथे बोटिंग चालू आहे. पाय धुऊ दक्ष थोडेसे. हा दक्ष ना, आता आपल्याला जायचं दक्ष पुढे. ही कृष्णा नदी आहे. नंतर दर्शन झालं चांगलं. आता हातपाय धुऊया आणि जाऊया. जयंतीनिमित्त असं सजवलं होतं. आणि आज गर्दी बघा, वर्षाचा शेवटचा दिवस आणि एवढी गर्दी आहे. आणि कृष्णा नदी. दक्ष कसं वाटलं? घेतलं दर्शन चांगलं? टीका कसं लावलाय दक्ष, इकडे दाखव. आणि बाबांनी पण लावलाय. चला आता जाऊया पुढच्या डेस्टिनेशनला. मित्रांनो आम्ही आलेलो आहोत सोसायटी फर्निचरमध्ये. इथे कोण आहे तुम्हाला माहितीच आहे, dp dada dhananjaypowar. चला आतमध्ये जाऊन त्यांना भेटूया.
चल चल पुढे चल. पण dp भाऊंच्या दुकानात आलोय, the society furniture. हे आपले dp भाऊ, कॉमेडी किंग.
आहेत का वारले?
आहेत आहेत.
नमस्कार, तुमचे
नमस्कार.
मुंबईवरून आले ते भेटायला.
व्हिडिओ बघतो आम्ही खास.
होय,
हो.
मला ते देवाने सांगितलं आहे आयुष्य तुला लय मिळणार आहे. सारखं तोंडात नाव, हा हा सारखं तोंडात मेल्याला नाव ठेवायचं म्हणते, म्हणजे लय मोठं आयुष्य मिळणार म्हणते.
बरे ना?
मला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद वर्ष जग म्हणून सांगायला देव
शंभर वर्ष जगणार.
नाही, तवा हातरून लागणार आहे म्हणते. अकरा वर्ष पुरण्यापेक्षा मर म्हणते जायला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद.
कोण माहिती आहेत ना? सेकंड नाव सांग.
हे काय थोरच घेतलाय काय? थार थारच म्हणजे आई काय बोलली तर ठोई. हा? कोण आई बोलते का बाबा? घरात बोलते कोण जादा? सगळ्या जगात आहे रे.
अरे लय बोलते आई, काय म्हणते असं तरी? काय एवढं मांडरू कुठे लगेच बसायला आई तुझी बाबाला असं म्हणजे तुला ते असं त्रास झाल्यासारखं वाटतंय का जरा? नाही काय बोलते तरी?
अभ्यास केला ना?
बिंदास बोल.
नाही नाही, पप्पाला काय म्हणते आई? अरे तुरे करते का आहो जाऊ करते?
बोल.
बोल की, बोल की.
बोल ना, लास्ट.
इकडे बघ, लग्न झालं तुझं?
कसे आहेत सगळे?
गप्प का बसलाय? बोल की.
आई वगैरे कशी आहे? वहिनी नाही आल्या?
ती येणार होती इकडं, पण मीच म्हटलं वर्षात शेवट दिवस आहे, थोडं जरा तोंड लांब ठेव. आज आज तर आज तर सकाळ आज तर
तुमचं आणि आईंचं खूप भारी असतं, मजा येते बघायला. त्यांनी मारत असतात.
एक दिवस पण असं जात नसेल.
हा, आमची रोज व्हिडिओ चालू रोज.
आम्ही नेहमी बघतो.
आज आज तर सोळा सतरा मारला बघा. टाकलोय टाकलोय व्हिडिओ लगेच.
थर्टी फर्स्ट म्हणून. हा.
आजची नाही बघितली, आज बघायला लागेल आपण
आम्ही
लय उशिरा टाकलोय,
सकाळी.
प्रवासात होतो.
बारा साडेबाराला काय तर टाकलोय. वेळ झाला मला आवरून सगळं एडिटिंग काल मिळालं नाही करायला रात्री. आईचा काय बाबाचा
मम्मी पप्पा आवडतात की मम्मी आवडते?
कंटाळ कोणाचा आला? कंटाळ आईचा. त्या बाई जातीला का नाही अख्खी पुरुष जात परेशान, अख्खी पुरुष जात. कळलं काय तुला? तू लग्न करू नकोस.
आता बोलला मम्मीचा कंटाळा घरी गेलो.
दोन तीन दिवस जेवायला वाटत नाही बाई तुला, तसं बी वाटतच नसेल.
त्याला म्हणाले काय बोलू आणि काय नको.
भाऊ भेटताना dp दादाना.
खोटं काढ.
आता मी dp दादांना भेटलेलो आहो. व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि dp भाऊंनी आमच्यासोबत एक रील बनवली, ती पण ते पोस्ट करतीलच. आणि बघा ही dp भाऊंची गाडी, कॉमेडी किंग. चला आता आपण जाऊया ज्योतिबाला. आता आम्ही इथं आलेलो एका फॅक्टरीमध्ये. तिथे आपल्याला काळा गुळ घ्यायचा, बघूया काळा गुळ भेटतो का ओरिजिनल. आतमध्ये जाऊन बघूया आहे का. हे बघा, याच्यामध्ये गुळ घट्ट करतात पाणी ओतून. आणि इथे असे गुळ आहे बघा इथे ओरिजिनल. हे मगाशी मी इथं बाहेर बघितलं ना, इथे ते हे टाकवते, दाखवतो मी बाहेर गेल्यावरती. आग कशाला लावले खालून. आणि असे गुळ इथे ठेवलेले आहेत. भुसा आहे ना इथे आतमध्ये टाकतात, जिथून आग वरती पेटते. तेव्हा इथून धूर चाललाय बघा. चार पॅकेट घेतलेले आहेत हे. कितीला हा पॅकेट आहे?
पन्नास
पन्नास रुपयाला एक. स्वस्त आहे भरपूर.
इथे शंभर रुपये दर लिहिले आहे.
चला आता आम्ही आलेलो ज्योतिबाला, दख्खनचा राजा. आता इथे दर्शन घेऊया. गर्दी दिसते इथे, भरपूर गर्दी आहे. आतमध्ये गेल्यावर कळेल किती गर्दी आहे की नाही ते. दख्खनचा राजा, ज्योतिबाचा राजा. चला आतमध्ये जाऊया. हा एंट्रन्स आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला आता आम्ही मंदिराजवळ पोचलो आहोत ऑलमोस्ट. हे दिसतंय मंदिर आणि गर्दी दिसते, इथं पायऱ्या आहेत. चला जाऊया पुढे. ऑलमोस्ट आम्ही पोचलेलो आहोत. हा बघा कळशवरती. चला आता आम्ही आलो आतमध्ये. गर्दी बघा आणि हे आजूबाजूला परिसर. हा आहे कालभैरवाचं मंदिर. लाईन बघा किती मोठी आहे. आता आम्ही आतमध्ये मंदिरात आलेलो आहोत. तेव्हा इथे मूर्ती आहे, इथे पालखी सजवत आहेत आणि इथे आतमध्ये ज्योतिबाचं मंदिर आहे. आम्ही चाललो दर्शनासाठी. तेव्हा इथे लाईन आहे. हा दक्ष बघा.
चला आतमध्ये जातो. मंदिरात गर्दी बघा किती आहे. वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि हे ज्योतिबाचं मंदिर, हे आमची सर्व फॅमिली, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. आणि इथे बघा लग्न झाल्याच्या नंतर नवीन नवीन जोडपे येतात इथे गोंधळ घालण्यासाठी. इथे गोंधळ चालू आहे यांचा. आमचं दर्शन झालं आहे. हे मंदिर बघा बाहेरून. आणि इथे एक तोफ आहे, ती यांचा काय प्रोग्राम असेल त्यावेळेस ही यूज करतात. आणि इथे असा परिसर आजूबाजूला मंदिराच्या आतमध्ये. इथे दुधातून पाणी येतं, इथे पाणी येतं ते प्यायचं असतं पंचामृत सारखं. सुंदर असं मंदिर. दर्श कसं वाटलं दर्शन करून? मस्त वाटलं. तुला कसं वाटलं? ते बघ सुप्रिया फोटो मार.
इच्छा पूर्ण उद्या जाऊ द्या.
हा दक्ष चालला आता फिरायला.
जास्त नाही, चार खांबापासून रिवर्स मारणार.
आम्ही आता आलो रंकाळ्यावरती, पण रंकाळ्यावरती लाईट नाही आहे, थोडं लेट झालं यायला. आणि दक्ष इथे गेलाय गाडी चालवण्यासाठी, त्याचीच वाट बघतोय.
ए दक्ष, ले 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 ले. ये करण्यासाठी असे स्टॉल आहेत छोटे छोटे. इथे गार्डन आहे लहान मुलांसाठी आणि इकडे पुढे नाश्ता करण्यासाठी स्टॉल आहेत. हे बघा, इथे सर्व स्टॉल आहेत ह्या बाजूला, आईस्क्रीमचे, पावभाजीचे इथे स्टॉल आहेत सर्व. हा आहे बिनखांबी गणेश मंदिर.
ऐक रे दक्ष.
आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये. लाईट लावल्यावरती बघा किती मस्त वाटतंय. आलेलो आतमध्ये मंदिरामध्ये. हे बघा मंदिर बघा किती मस्त वाटतंय. बघा इथे लाईन आहे, आता आपल्याला पण तिकडे जायचं लाईन लावायला. हे बघा एवढी लाईन आहे. चला आता आमचं दर्शन झालंय, आता आम्ही जातो जाणार आहोत, आता मुंबईला जाणार. चला, हे आमची इथे माणसं आणि हे मंदिर, हा पश्चिम दरवाजा. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला, पण व्हिडिओ एडिटिंग करत असताना समजलं की मी व्हिडिओचा एंडच नव्हता केला. तर मी व्हिडिओचा एंड करण्यासाठी आता हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला कोल्हापूरचा व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही माझी family picnic फर्स्ट टाईम होती, आम्ही सर्व एकत्र गेलो होतो. फक्त माझा दोन नंबर भाऊ आला नव्हता, कारण त्याला सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे तो आला नव्हता. पण बघू नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही जाऊ तर सर्व एकत्र जाण्याचा प्रयत्न करू. सर्वांना एकत्र मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तुम्हाला कसं वाटलं ज्योतिबा, महालक्ष्मी, रंकाळा असे खूप सारे प्लेस आम्ही केले. तुम्हाला आव आवडले की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ फॅमिलीसोबत, मित्रांसोबत येत राहतील. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप छान झालेला आहे व्हिडिओ. जे जितकी मला इन्फॉर्मेशन देता येईल तितकी मी देण्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे.